हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि जैन food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय ठाण्याच्या राजकारणासंदर्भामध्ये. आता भाजपनी प्रभारी निवडणुकीचे निमित्ताने महापालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा याच निवडणुकीनिमित्ताने प्रभारी नियुक्त करण्यात आले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी प्रत्येकाला जे लोकप्रतिनिधी आहेत, जे मंत्री आहेत त्यांच्याकडे आणि जे भाजपचे जिल्हाध्यक्ष यांच्याकडे वेगवेगळ्या टप्प्यांनी जबाबदारी द्यायला सुरुवात केली गेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की ठाणे जिल्ह्याची जबाबदारी पुन्हा एकदा मंत्री, राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांकडे ठाणे आणि नवी मुंबई शहराची देण्यात आलेली आहे. मूळ मुद्दा असा की पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेमध्ये ठाण्याच्या राजकारणामध्ये गणेश नाईकांची एंट्री झालेली आहे. त्यामुळे गणेश नाईकां अनेक वर्ष ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते, अनुभव आहे राजकीय, याच ठाण्याच्या शहरामध्ये त्यांचा दबदबा होता. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी आणि रवींद्र चव्हाणांनी पुन्हा एकदा गणेश नाईकांकडे ठाण्याचं लक्ष द्यायला सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नवी मुंबईच्या राजकारणात सुद्धा माजी खासदार संजीव नाईक यांच्याकडे जबाबदारी दिली. गणेश नाईकांसारखा प्रभाव राज्यातला मंत्री, आक्रमकपणे रोखठोक बोलणारे, जे चुकतं जे घडतं ते बोलणारे आक्रमक म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं. गणेश नाईकांचा प्रभाव वाढत चाललेला आहे. जरी ते एका विरोधी पक्षामध्ये किंवा आपण ज्याचा म्हणताय सत्ता नव्हती त्यावेळेला सुद्धा त्यांनी अनेकदा आक्रमकपणे बोलताना आपल्याला दिसून येत आहे. नवी मुंबई शहरावर आक्रमकपणे बोलणारे, प्रश्नांवर भिडमार करणारे गणेश नाईक पाहिलेले आहे. आणि मंत्री असून सुद्धा जर कोणाला चुकत असेल अधिकारी किंवा मंत्र्यांचे रोखठोक बोलणारे हेही गणेश नाईक महत्वाचे आहेत. म्हणून संजीव नाईक, ज्यांच्याकडे संजीव नाईक सध्या ठाणे आणि नवी मुंबईचे दौरे करतायत, ठाण्यामध्ये मॅरेथॉन बैठक घेताना दिसून येत आहे. त्यामुळे आपण जर संपूर्ण जर बघितलं तर संजीव नाईक आणि गणेश नाईक आता जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे गणेश नाईकांना आणि संजीव नाईकांकडे येत्या काळामध्ये जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे भाजपच्या काही एका गटाला किंवा जे मंदा म्हात्रेंच्या गटाला हा धक्का बसलाय का, हाही महत्वाचा मुद्दा उपस्थित होतो. कारण शेवटी ठाण्याची प्रभारी म्हणून, ठाण्याचं नेतृत्व म्हणून गणेश नाईकांकडे दिलं जातं आणि तिकीट वाटप असेल हे सगळं आता नाईकांच्या हातामध्ये गेलेलं आहे. त्यामुळे ताईंना हा मोठा धक्का आहे का, मग नाईकांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालेलं आहे. हे मात्र महत्वाचा मुद्दा आहे. संजीव नाईक हे आगामी काळामध्ये सगळ्या याच गोष्टीची जी आहे भाजपची मोर्चेबांधणी करताना दिसून येते. कारण भाजपची सत्ता महापालिकेत यावी याच दृष्टीने आता नाईक कोणत्या राजकीय रणनीती आखतात, कुणाला सोबत घेतात, कुणाला फोडतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु नाईकांचा करिश्मा पुन्हा एकदा ठाण्याच्या राजकारणावर यायला सुरुवात झाली आणि तेही भाजपच्या मदतीने, हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.